सर so, काय सांगाल एक बनावट कॉल सेंटर गुप्त माहितीच्या आधी माहितीवर पोलिसांनी कारवाई करत खूप मोठे छापेमारी केली आहे एक बनावट कॉल सेंटर उघडती चाललंय नेमकं काय माहिती सांगा जलगाव शहरापासून अंदाजे तीन ते चार किलोमीटर अंतरावर एक फार्म हाऊस आहे ज्याचं नाव आहे कोल्हे फार्म हाऊस त्या फार्म हाऊसवर काय बाहेरचं बाहेर गावातले लो मुलं आलेलं आहे तिथं राहायला लागलं आणि त्याचं पूर्ण संशयास्पद व्यवहार आहे अशा आम्हाला गुप्त माहिती प्राप्त झालं होतं त्याच्या अनुषंगानं आमचं टीम काल त्या ठिकाणी येऊन शोध मोहीम केलं होतं मग शोध शोधमध्ये वेस्ट बेंगालचा राहणारे चार मुलं तिथं सापडलं आणि त्याच्यासोबत एकतीस लॅपटॉप देखील तिथे सापडलं ही सापडल्यावर तिथं सायबर सेलचं आमचा सा, सा एक्सपर्ट आहे त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि सायबर सेलचं सा लोकांनी सर्व बघून ए, ही जी एक आ, फेक कॉल सेंटर चालवत आहेत अशा त्यांनी कन्फर्म माहिती प्राप्त झालं मग त्याच्या अनुषंगानं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये सात लोकांना अटक करण्यात आलेलं आहे जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद नुरी शाबाज आलम साकीब आलम मोहम्मद हशीर राकेश आगरिया ललित खुल्हे नरेंद्र आगरिया असं सात आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि याचं मोडा सप्रंडी अशी आहे या इथून म्हणजे विओ आय मधून कॉल्स करतात जे यू एस कॅनडा आणि इतर फॉरेन देशातलं राहणाऱ्या नागरिकांना आणि त्यांना अमेझॉन सर्व्हिसेस किंवा इतर कोणत्याही कंपनीचे सर्विसेस असं बहाना सांगतात त्यांना विश्वासन विश्वास संपादन करतात आणि त्यांच्याकडनं ओ टी पी आणि इतर डेटा जे प्रायव्हेट डेटा आहे ते घेतात आणि त्याच्यानंतर तिच्या पैशा लुटण्याचं काम करतात आणि लुटलेल्या पैशा वेगळ्या वेगळ्या मार्गाने परत इथं इंडियात आणतायत अशा ह्यांचं मोड सापरांडे असतात मग या अनुषंगानं आता सात लोकांना अटक करण्यात आलेलं आहे अजूनही वीस ते बावीस लोक फरार आहे या वीस ते बावीस लोकांना आमचं टीम रवाना झालेला आहे आणि लवकरात लवकर यांना अटक करूया सर माझी महापौर त्यांचा एक समावेश आहे नेमकं त्यांचा काय सहभाग आहे हि जे फॉर्म हाऊस आहे फॉर्म हाऊसच ओनर आहे ललित कोल्हे म्हणून एक माणसं आहे म्हणून म्हणजे त्यांनाही देखील आम्ही आरोपी केलं आणि त्यांनाही आम्ही अटक करण्यात आलेला आहे प्रमुख सूत्रधार कोणाचा प्रमुख सूत्रधार दोन लोक मुंबईचा रहिवासी आहे असं आमचं नाव समोर आलेलं आहे आणि ही जे लोकांना अटक करण्याचा आमचं टीम प्रयत्न करत आहेत